संस्थेच्या एकूणच सगळ्या प्रश्नावरती आज एक साधक बाधक चर्चा सर्वपक्षीय प्रतिनिधी या सगळ्यांच्या समवेत आणि आदरणीय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे यांच्या पुढाकाराने इथे पार पडली. खरं तर हा प्रश्न आजचा नाही आहे, गेल्या अनेक वर्षांपासून अनेक मुद्द्यांवरती तिथे एक वाच्यता फोडण्याचं काम अनेक जण करत आहेत, पण आजचा हा जरा निर्णायक प्रक्रिया आहे, कारण आत्ताची जी परिस्थिती संस्थेची आहे त्याच्यामध्ये कुठेतरी लोकशाही प्रक्रिया बाजूला पडून एकाकी निर्णय होत आहेत ह्याकडे जात आहे. आणि मुळात संस्थेचे संस्थापक जेव्हा त्यांनी संस्था सुरू केली तेव्हा कुठल्या एका समाजाच्या किंवा कुठल्या एका परिवाराच्या नाही तर अकोले तालुका एज्युकेशन सोसायटी असं नाव दिलं आहे. ह्याच्यातच सगळं येतं की ही तालुक्याची संस्था म्हणून शिखर संस्था म्हणून तिने काम करावं. आणि निश्चित जे योगदान ह्या संस्थेने गेल्या 70 वर्षामध्ये दिलं आहे, महाराष्ट्रातल्या उत्तर महाराष्ट्रातल्या सगळ्या विभागांमध्ये ग्रामीण भागात काम करणारी उत्तम संस्था म्हणून ह्या संस्थेचं नावलौकिक आहे, ते नावलौकिक जपावं आणि संस्था अजून कशी चांगल्या रीतीने पुढे जाईल ह्यासाठी प्रयत्न करावे हे निश्चित आहे. दादासाहेब रुपवतेंचं जे योगदान ह्या संस्थेसाठी राहिलं ते मी वेगळ्याने सांगण्याची गरज नाही. त्यामुळे एक भावनिक मुद्दा आमच्या कुटुंबासाठी पण आहे की संस्था नीट चालावी आणि त्याच्यासाठी आम्ही सातत्याने सहकार्य करत आहोत. प्रेमानंदजी तिथे, बाबूजी तिथे ट्रस्टी म्हणूनही होते आणि त्यांनी खूप मदत संस्थेला केली आहे. पण गेल्या 2-3 वर्षामध्ये कुठेतरी सुसंवाद होत नाही आणि वारंवार सगळी मंडळी तेच म्हणत आहे. माझी ह्या प्रेस कॉन्फरन्सच्या निमित्ताने पुन्हा एकदा संस्थाचालकांना हीच विनंती राहणार आहे, कारण आजचा हा जो प्रेस कॉन्फरन्स आहे ही संवादाच्या मार्गाने पुढे कसं जायचं ह्याच्यावरच भर राहिलेला आहे. त्यामुळे निश्चित त्या बाजूची पण लोकं ह्याच्यावर सकारात्मक विचार करतील आणि संवादासाठी पुढे येतील अशी एक भावना ह्या निमित्ताने व्यक्त करते. आणि तालुक्याची शिक्षण संस्था म्हणून ही संस्था आपण कशी पुढे नेऊ शकू हा प्रयत्न करतील. एकच मुद्दा जो प्रामुख्याने मांडायचा आहे तो म्हणजे याच्यातली कुठलीच मंडळी संस्थेचं नुकसान व्हावं, विद्यार्थ्यांच्या किंवा पालकांच्या मनामध्ये कुठेतरी साशंकता यावी ह्या हेतूनी काहीच करत नाही आहेत. ही संस्था कशी चांगली चालली पाहिजे एवढ्याच हेतूनी हे आपण करत आहोत आणि त्याच्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करावं हे अपील मी माझ्या वतीने करत आहे. धन्यवाद.